ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्ञानदेवांची ग्रंथसंपदा. महाराष्ट्रात सारस्वताचे झाडं लावणारे ज्ञानेश्वर हे सर्व महाराष्ट्रीय लोकांच्या मनात माऊलीचं स्थान पटकावून बसलेले आहेत. 800 वर्षे होत आली तरी त्यांचे हे जनमानसातील स्थान कायम आहे. अवघ्या 21व्या वर्षी समाधी घेणाऱ्या ज्ञानदेवांचे 4 ग्रंथ लोकप्रिय व अवीट गोडीचे आहेत. संशोधक आणखीही 40-45 ग्रंथ माऊलींचे आहेत असं सांगतात. उदाहरणार्थ श्री ज्ञानदेव तेहेतीशी, योगवासिष्ठ, स्वात्मानुभव, प्राकृत गीता, शांभवी कल्प, पंचीकरण, आज्ञापत्र वगैरे. कारण याही ग्रंथांच्या शेवटी माऊलींचीच मुद्रा आढळते. हेही ग्रंथ त्यांचेच आहेत का याविषयी संशोधकांमध्ये मात्र मतभेद आहेत. पण पहिले 4 ग्रंथ माऊलींचेच म्हणून प्रसिद्ध आहेत व ते त्यांचेच आहेत याविषयी सर्वांच्यात एकवाक्यताही आहे. त्यांचा पहिला ग्रंथ ज्ञानेश्वरी हा मित्रसंवाद आहे. अमृतानुभव हा आत्मसंवाद आहे. चांगदेव पासष्टी हा पत्रसंवाद आहे. तर अभंग गाथा हा लोकसंवाद आहे. ज्ञानेश्वरी. पैठणला शुद्धीपत्र घेण्यासाठी ही चारही भावंड गेली होती. तेथे रेड्यामुखी वेद बोलवल्यावर लोकांना त्यांच्या सामर्थ्याची कल्पना आली. ते ज्ञानदेवांना विष्णूचा अवतार मानू लागले. आता वेगळ्या शुद्धीपत्राची आवश्यकताच राहिली नव्हती. लोक त्यांच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द झेलू लागले होते. शुद्धीपत्र मिळाल्यावर ही भावंडे नेवासे येथे आली. येथेच ज्ञानदेवांनी आपली गीतेवरील ज्ञानेश्वरी ही टीका लिहिली. साधू संतांच्या मंडलाकृती सभेमध्ये निवृत्तीनाथ अग्रस्थानी बसलेले आहेत आणि त्यांच्या समोर बसून आपण गीतेवर व्याख्यान करत आहोत असं कल्पून ज्ञानदेवांनी या ग्रंथाची उभारणी केलेली आहे. ज्ञानेश्वरांनी लिहिली म्हणून ती ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीमध्ये स्वतः ज्ञानदेवांनी आपल्या नावाचा उल्लेख ज्ञानदेव असा केलेला आहे, म्हणून ती ज्ञानदेवीही आहे. या ग्रंथाला भावार्थ दीपिका असं म्हणतात, कारण ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांचा भाव यातून व्यक्त केलेला आहे. वामन पंडितांनी गीतेवर लिहिलेली टीका ही यथार्थ दीपिका आहे. नेवासे येथे मोहिनी राजाचे मंदिर ज्या स्थानी आहे त्या नेवासे या गावी देशी भाषेचा अलंकार असलेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सिद्धीस गेलेला आहे आणि तोही वयाच्या केवळ 15व्या वर्षी. ज्ञानदेवांनी 700 श्लोकांनी युक्त भगवद्गीतेवर 9000 ओव्यांची टीका लिहिली. त्यात त्यांनी श्रीकृष्णांचे हृदगत स्पष्ट केलेलं आहे. जणू श्रीकृष्ण व अर्जुन यांचे आकाश भाषेत त्यांनी ऐकलंय आणि त्या संभाषणाशी ते तन्मय झालेले आहेत असं सतत आपल्याला ज्ञानेश्वरी वाचताना जाणवत राहतं. त्यांचा दुसरा ग्रंथ आहे अमृतानुभव. ज्ञानदेवांनी आपला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सद्गुरूंच्या चरणी सादर केला. त्यावेळी निवृत्तीनाथांनी त्यांना आपला परमप्राप्तीचा अनुभव शब्दबद्ध करण्याची आज्ञा केली. आपल्या गुरूंच्या आज्ञेवरून त्यांनी हा आपला अनुभव अमृतानुभवात शब्दबद्ध केलेला आहे. ज्ञानदेवांनी स्वतः या ग्रंथाचं नाव अनुभवामृत असं दिलेलं आहे, पण अमृतानुभव या नावाने याची प्रसिद्धी आहे.
ज्ञानेश्वरी व अमृतानुभव हे दोन ग्रंथ जरी ज्ञानेश्वरांनीच लिहिलेले असले तरी या दोन्ही ग्रंथांच्या भूमिका भिन्न आहेत. ज्ञानेश्वरीचा श्रोता हा सामान्य माणूस आहे. आत्मस्वरूपाचे अज्ञान हे मानवजातीच्या दुःखाचं मूळ आहे. ते अज्ञान नाहीसे करून स्वरूपाचे ज्ञान देणे यावर ज्ञानेश्वरीचा रोख आहे. परंतु ज्ञान आणि अज्ञान हे परस्पर सापेक्ष आहेत. या द्वंद्वाच्या पलीकडे असणारी जी शुद्ध चित्तस्वरूप अनुभूती आहे ते अनुभवरूपी अमृत वाचकांना त्यांनी अमृतानुभवातून दिलेलं आहे. ज्ञानाच्या भूमिकेवरून लिहिलेला हा सिद्धानुवाद आहे. सदासिद्ध अशी जी ब्रह्मवस्तू तिच्याविषयीचा ज्ञानी मनुष्याचा अद्वैतानुभव या ग्रंथात सांगितलेला आहे. ज्ञानदेवाने स्वतःही म्हटलेलं आहे की तरी सिद्धानुवाद लाहो आवडी करू. ते म्हणतात की नित्यसिद्ध आत्मस्वरूपाचे वर्णन मी आवडीने प्रेमभराने केलेलं आहे. अर्थात एकमेवा द्वितीय परमात्म स्वरूप सर्वत्र ओतप्रोत भरलेलं आहे. या परब्रह्माशिवाय अन्य काहीही नाही. जीवही ब्रह्मस्वरूपच आहे. हा अनुभव त्याने या ग्रंथात वर्णिलेला आहे. जीव हा नित्य ब्रह्मस्वरूप आहे. हेच परब्रह्म लीलेसाठी स्फूर्तिरूप होऊन अनेकरूप व्हावे म्हणून आपणच शिवशक्ती अशी एकपणातीलच दोन रूपे होऊन जगताची निर्मिती करते. पण दिसणारे हे दोन पण वास्तविक नसून एकमेवाद्वितीय परब्रह्माची सत्ता आहे असा एकंदर या ग्रंथाचा विषय आहे. तिसरा ग्रंथ आहे चांगदेव पासष्टी. ज्ञानदेवांच्या चरित्रात चांगदेवांचा बराच संबंध आहे. चांगदेव नावाचे अनेक पुरुष होऊन गेले. चांगावटेश्वर हे ज्ञानदेवांचे समकालीन. 1400 वर्षांचा चांगदेव एक सिद्धयोगी होते. अनेक सिद्धी त्यांना प्राप्त झालेल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या अंगात अहंकाराचं भूत संचारलेलं होतं. ज्ञानदेवांनी पैठणला रेड्याकरवी वेद बोलवल्याची वार्ता चांगदेवांच्या कानावर गेली होती. म्हणून चांगदेवांनी ज्ञानदेवांच्या भेटीला जाण्याचा संकल्प सोडला व त्यांनी ज्ञानदेवांना आपल्या शिष्याहाती पत्र द्यावे असं ठरलं. पण मायना लिहिताना चांगदेव अडखळले. तीर्थरूप लिहावे का चिरंजीव लिहावे? ज्ञानदेव वयाने लहान असल्यामुळं तीर्थरूप लिहिणे योग्य होणार नव्हते. तसेच पशुच्या मुखाने वेद बोलवण्याचे ज्यांचे सामर्थ्य आहे त्यांना चिरंजीव तरी कसं लिहावं? शेवटी ज्ञानदेवांना देण्यासाठी चांगदेवांनी कोरा कागदच पत्र म्हणून पाठवला. चांगदेवांनी पाठवलेल्या कोरा कागदाला उत्तर म्हणून ज्ञानदेवांनी त्यांना 65 ओव्यांचं पत्र लिहिलं. तेच चांगदेव पासष्टी म्हणून ओळखलं जातं. या पत्रात त्यांनी चांगदेवांना तत्वमसी या महावाक्याचा बोध केलेला आहे. ज्ञानेश्वरीचा सारांश अमृतानुभवात व अमृतानुभवाचा सारांश चांगदेव पासष्टीत दिसून येतो. आत्म्याचे ज्ञान नसले की जगदाभास दिसू लागतो. आत्म्याचे ज्ञान व अज्ञान हे जीवाच्या अपेक्षेनं आहे. वास्तविक परमात्मा लपलेलाही नाही आणि प्रगटही नाही. अनेकत्व ही भ्रांती आहे. जीव व शिव हे भिन्न नसून आपणच आपल्या स्वरूपात आपल्या भेटीला येतो अशा शब्दात त्यांनी जीव परमात्मा यांच्या ऐक्याचा सिद्धांत सांगितलेला आहे.
निरनिराळ्या सुंदर दृष्टांतांनी मी आणि तू यांचे ऐक्य यात प्रतिपादलेलं आहे. एकूण परमात्म्याची अनिर्वचनीयता, नामरूपातीतता, अजातवाद आणि परमात्मा, जीव आणि जगत यांचं ऐक्य त्यांनी नाना दृष्टांतातून अन्वय व्यतिरेक पद्धतीनं वर्णन करून सांगितलेलं आहे. ज्ञानदेवांचा चौथा ग्रंथ म्हणजे त्यांची अभंगगाथा. ज्ञानदेवांनी तीर्थयात्रेच्या वेळी व इतर वेळीही अभंग रचलेले असावेत. सध्या त्यांची 1001 अभंगाने युक्त अशी गाथा दिसून येते. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी या ग्रंथांची भाषा साधारणपणे सारखीच आहे, पण अभंगांची भाषा शैली मात्र एकदम वेगळी आहे. पहिले तीन ग्रंथ ओवी वृत्तात रचलेले आहेत, तर अभंगगाथेचे निराळे वृत्त, भाषा थोडी अर्वाचीन, सगुणोपासनेवर भर आणि पूर्वीच्या ग्रंथात न आलेली विठ्ठल भक्ती या नवीनच गोष्टी अभंगगाथेत दिसून येतात. त्यामुळे ज्ञानेश्वर एक की दोन अशी शंका भरद्वाजांनी निर्माण केली होती. डॉक्टर श्रद्धा पेंडसे यांचं असं मत आहे की ज्ञानदेव दोन होते व त्यांच्या अभंगांची सरमिसळ गाथेत झालेली आहे, किंवा पूर्वीच्या तीन ग्रंथात नसलेली विठ्ठल भक्ती, सगुणोपासना, नामसाधना व पंढरपूरचा उल्लेख कदाचित उत्तरायुष्यात त्यांचा नामदेवांशी संबंध आल्यावर आलेला असावा. एरवी तत्वज्ञानाच्या दृष्टीने पहिले तीन ग्रंथ आणि गाथा यांच्यात एकवाक्यताच आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवांचे हे चार महत्वाचे ग्रंथ आहेत. हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु.